नमस्कार, स्वराज किचन रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत तीळ आणि गुळाचे लाडू, म्हणजेच तिळगुळाचे लाडू. चला तर मग पटकन सुरू करूया रेसिपीला. या व्हिडिओमध्ये परफेक्ट मेजरमेंट आणि लाडू वळत असताना आपल्याला ज्या डिफिकल्टीज येतात त्याच्यावर आपण काय करू शकतो याच्यावर वेगवेगळे टिप्स दिलेले आहे. तेव्हा हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तिळाचे लाडू आपल्याला करण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे. त्याच्यासाठी मी इथे एका कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेऊन ते छान साल तडकेपर्यंत भाजून घेते. म्हणजे याचं साल सुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे मंद आचेवर भाजून घ्यायचे. इथे एक लक्षात घ्या, लाडू बनवण्यासाठी शेंगदाणे आपल्याला व्यवस्थित छानपैकी भाजून घ्यायचे. सपोज शेंगदाणे कच्चे राहिले तर लाडवांना एक प्रकारचा विचित्र वास येतो आणि लाडू पटकन खराब व्हायचे चान्सेस असतात. आपण इथे शेंगदाणे डाग येईपर्यंत आणि याचं साल सुटेपर्यंत भाजून घेतलेले आहे. हे शेंगदाणे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊन कम्प्लिटली थंड करून घ्यायचे आणि नंतर याची सालं काढून घ्यायची. शेंगदाण्यानंतर आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. इथे मी अर्धा किलो पांढरे तीळ घेतलेत. वाट्यानी सांगायचं झालं तर इथे दोन वाट्या मी पांढरे तीळ घेतले. आता आपण पांढऱ्या तिळाच्या जागी आपण जे गावरान तीळ येतात ते सुद्धा आपण इथे वापरू शकतो. खरं सांगायचं झालं तर गावरान तिळांना खूप सुंदर चव असते आणि ते आरोग्यासाठी खूप हेल्दी पण असतात. सपोज आपल्याला गावरान तीळ मिळत असेल तर आपण ते नक्की वापरा. गावरान तीळ ओळखायचे कसे तर गावरान तीळ हे हलके ब्राऊन किंवा ऑफ व्हाईट कलरचे असतात. मला गावरान तीळ मिळाले नाही म्हणून मी हे पांढरे तीळ वापरले. हे तीळ आपल्याला छान टपोरी फुलेपर्यंत आणि याचा हलका रंग बदलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. तसंच तीळ भाजले की ते कढईमध्ये चटचट उसळतात. असे तीळ उसळायला लागले की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची आहे. तीळ सुद्धा भाजून झालेले आहे. आता हीट ऑफ करून आपल्याला हे तीळ एका दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घ्यायचे. आता आपण गुळाचा पाक करून घेऊया. गुळाचा पाक करण्यासाठी मी इथे एका कढईमध्ये दोन चमचे तूप घालते आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा किलो बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. गूळ आपल्याला सगळा एकसारखाच बारीक चिरून घ्यायचा आहे, म्हणजे तो पटकन वितळतो. गूळ घेताना आपल्याला तिळाच्या समप्रमाणात गूळ घ्यायचा आहे, म्हणजे मी इथे अर्धा किलो तीळ घेतलेत म्हणजे मी अर्धा किलो गूळ घेते. इथे आपण चिक्की गुळाचा वापर करू शकता, मी इथे सेंद्रिय गूळ वापरलेला आहे. गुळाचा पाक आपल्याला मंद आचेवरच करायचा आहे, नाहीतर गूळ करपू शकतो. गुळाचा पाक आपल्याला या पद्धतीने ढवळत ढवळत दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी खूप घट्ट गुळाचा पाक करायचा नाहीये. पाक आपल्याला हवा तसा झाला आहे की नाही हे कसं ओळखायचं तर आपल्याला एका प्लेटमध्ये थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि या पाकाचा आपल्याला दोन ते तीन थेंब त्या पाण्यामध्ये घालायचे आहेत. गुळाचा पाक थोडासा पाण्यामध्ये थंड झाल्यावर आपल्याला त्याचा हाताने गोळा बनवून पाहायचा आहे. गोळा सपोज कडक झाला तर आपला पाक परफेक्ट आहे. आपण इथे पाहू शकता हा गोळा थोडासा जेली टाईप झालेला आहे. तर हा गोळा खूपच सॉफ्ट झालेला आहे, म्हणजे आपल्याला हा पाक अजून दोन मिनिटांसाठी शिजवून घ्यायचा आहे. दोन मिनिटांनी पुन्हा थोडासा पाक आपण पाण्यामध्ये घालून पाहूया आणि तो थंड झाल्यावर याचा गोळा होतो की नाही ते पाहूया. आपण इथे पाहू शकता हा गोळा पटकन झालाय आणि हा पहिल्यापेक्षा थोडासा कडक झालेला आहे. आपण या पद्धतीने गोळा पाण्यामध्ये टाकून बघा, प्लेटमध्ये टाकून बघा. सपोज गोळ्याचा आवाज येत असेल तर आपला पाक परफेक्ट झालेला आहे. आता या पाकामध्ये आपल्याला भाजलेले आणि सालं काढलेले शेंगदाणे, भाजलेले तीळ हे सगळे पदार्थ घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. इथे आपल्याला हात पटपट हलवायचा आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊन आपल्याला याचे पट लाडू वळून घ्यायचे. सपोज आपण पाक जास्त शिजवला तर आपले लाडू खूप कडक होतील, म्हणून आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी पटपट मिक्स करून घेऊन आपल्याला कढई बंद करून घ्यायची, म्हणजेच गॅस बंद करून घ्यायचा आहे. हे मिश्रण आपल्याला गरम असताना त्याचे पटपट लाडू वळून घ्यायचे. सपोज आपल्याला सगळे लाडू एकसारखे पाहिजे असेल तर आपल्याला एका चमच्याच्या मदतीने थोडं थोडं मिश्रण हातावर घेऊन आपल्याला याचे लाडू वळायचे. हे मिश्रण एकदा थंड झालं की याचे लाडू वळले जात नाही. याच्यासाठी आपण काय करू शकतो तर थोडंसं मिश्रण एका वेगळ्या भांड्यामध्ये घेऊन त्याचे लाडू वळून घेऊ शकतो आणि उरलेलं सगळं मिश्रण आपल्याला झाकून ठेवायचे, म्हणजे मिश्रण थोडा वेळ गरम राहील. किंवा आपण डबल बॉयलर टेक्निक यूज करू शकतो. खाली एका भांड्यामध्ये किंवा कढईमध्ये पाणी उकळत ठेवायचं आणि या मिश्रणाची कढई त्याच्यावर ठेवायची, म्हणजे खालच्या वाफेने वरची कढई गरम राहणार आणि आपलं मिश्रण गरम राहणार, म्हणजेच आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीप्रमाणे मी इथे हे सगळे लाडू बनवून घेतलेले आहे. व्हिडिओमध्ये दिलेले सगळे टिप्स आणि मेजरमेंट फॉलो केल्यास हे लाडू खूप सुंदर बनतात, तसंच खूप दिवस सुद्धा टिकतात. तेव्हा हे लाडू नक्की बनवून पहा. आवडले असल्यास कमेंट करून कळवा. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करून Swara's Kitchen recipe या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.